एकोणसत्तरव्या National School Games Federation of India अंतर्गत आयोजित राष्ट्रीय स्तरावरील कराटे स्पर्धा एकतीस जानेवारीला बारामती पोलीस सब हेडक्वार्टर, पुणे येथे अत्यंत जल्लोषात पार पडली. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत मसाई कराटे क्लब व नालासोपारा यू एस स्कूल हायस्कूलच्या होतकरू विद्यार्थी संस्कार बिरवाडकर याने अंडर सतरा मायनस चाळीस किलो वजन गटात प्रतिस्पर्ध्यांवर मात करत सुवर्ण पदकावर आपले नाव कोरले आणि पालघर जिल्ह्याच्या क्रीडा इतिहासात नवा अध्याय लिहिला. या राष्ट्रीय स्पर्धेत देशभरातील एकोणतीस राज्यांमधून आलेल्या हजारो खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. संस्कारच्या वयोगटात तब्बल चारशे मुले आणि चारशे मुली सहभागी झाल्याने स्पर्धेची पातळी अतिशय चुरशीची होती. अशा कठीण व प्रतिष्ठेच्या स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावत पालघर जिल्ह्यातून स्कूल गेम्सच्या माध्यमातून गोल्ड मेडल मिळवणारा पहिला खेळाडू होण्याचा मान संस्कारने मिळवला आहे. त्यामुळे त्याच्या यशाने संपूर्ण पालघर जिल्ह्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. संस्कार बिरवाडकरला हे यश अचानक मिळाले नसून त्यामागे वर्षानुवर्षाची कठोर मेहनत, शिस्तबद्ध सराव आणि आत्मविश्वास दडला आहे. लहान वयापासून कराटे कलेची आवड असलेल्या संस्कारने दररोज अनेक तासांचा सराव केला. फिटनेस फिटनेस स्टेमिना, तंत्रशुद्ध काता व कुमिते तसेच मानसिक धैर्य यावर विशेष भर देत त्याने स्वतःला राष्ट्रीय पातळीवर सिद्ध केले. अपयश आले तरी खचून न जाता अधिक जोमाने सराव करण्याची त्याची जिद्दच त्याला सुवर्ण पदकापर्यंत घेऊन गेली. या यशाच्या निमित्ताने पालघर जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास व्हनमाने यांनी कराटे खेळाचे महत्त्व अधोरेखित करत सांगितले की कराटेमुळे शारीरिक ताकद, मानसिक एकाग्रता, आत्मसंयम, शिस्त आणि आत्मरक्षणाचे कौशल्य विकसित होते. आजच्या काळात कराटेसारखा खेळ विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आवश्यक असून अशा राष्ट्रीय कामगिरीमुळे सरकारी नोकरीमध्ये स्पोर्ट्स कोट्यातून पाच टक्के आरक्षणाचा लाभ मिळण्याचा मार्ग खुला होतो, असेही त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्पष्ट केले. संस्कार बिरवाडकरच्या या नेत्रदीप यशाबद्दल पालघर जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास व्हनमाने, पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, जिल्हा परिषद ॲडिशनल सीओ, जिल्हा कार्यक्रमाधिकारी हुंडेकर तसेच तारपा वादनाची कला साता समुद्रापार पोहोचवणारे आणि नुकतेच पद्मश्री पुरस्काराने सन्मानित भिकल्या लाडक्या धिंडा यांच्या शुभ हस्ते संस्कारला शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशिक्षक यश रेवडेकर सर व अमर भोईर सर यांच्या मार्गदर्शनाचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यांच्या तांत्रिक प्रशिक्षणामुळे आणि सातत्यपूर्ण प्रोत्साहनामुळेच संस्कारला हे यश मिळाले असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. मार्गदर्शन, पाठबल आणि प्रेरणा. संस्कारच्या यशामागे मसाई कराटे क्लबचे अध्यक्ष भाईदास देसले यांचे दूरदृष्टीपूर्ण मार्गदर्शन लाभले आहे. त्यांनी केवळ प्रशिक्षणच नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये क्रीडावृत्ती, सकारात्मक विचारसरणी आणि स्पर्धात्मक आत्मविश्वास निर्माण केला. पालकांचे पाठबळ, शाळेचे सहकार्य आणि क्लबचे शिस्तबद्ध वातावरण यामुळे संस्कारसारखे खेळाडू घडत आहेत. संस्कार बिरवाडकरचे हे सुवर्ण यश पालघर जिल्ह्यातील असंख्य विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. ग्रामीण व उपनगरातील विद्यार्थी देखील योग्य मार्गदर्शन आणि मेहनतीच्या जोरावर राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवू शकतात, हे संस्कारने दाखवून दिले आहे. भविष्यातही संस्कार राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धामध्ये भारताचे नाव उज्ज्वल करेल, असा विश्वास सर्व क्रीडाप्रेमींनी व्यक्त केला आहे.
पालघर जिल्ह्यातील कुमार संस्कार बिरवडकर, U S Oswal high school, Nalasopara या खेळाडूने शालेय राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कराटे या खेळ प्रकारात चाळीस किलो वजनी गटाखालील वयोगटामध्ये सुवर्णपदक मिळवून पालघर जिल्ह्याला एक मानाचा तुरा रोवलेला आहे. या राष्ट्रीय पदकापासून संस्कार बिरवडकर हा शासनाच्या दोन हजार पाचच्या पाच टक्के खेळाडू आरक्षण या कोट्यामधून वर्ग दोनचा अधिकारी नक्कीच बनू शकतो. ज्या खेळाडूंना शालेय राष्ट्रीय स्पर्धा अथवा संघटनेच्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदक प्राप्त होत असते, त्या खेळाडूंना महाराष्ट्र शासनाच्या वतीने पाच टक्के रिझर्वेशन कोटा हा राखीव ठेवलेला आहे. या आरक्षणाचा राष्ट्रीय पदक विजेत्या खेळाडूंनी फायदा घ्यावा अशी विनंती आहे. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.